नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मैत्रिणींनो, आता येणारा म्हणजे जवळच आलेला सौभाग्यवती स्त्रियांचा आवडता सण म्हणजे वटपौर्णिमा. या वटपौर्णिमे दिवशी आपण स्वामी महाराजांची काय सेवा करू शकतो, त्याचप्रमाणे वडपूजेबरोबरच आपण स्वामी महाराजांचा कोणता मंत्र म्हणू शकतो याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. या सेवेमुळे आपली दुःख दारिद्र्य संपून आपल्याला चांगले दिवस येतील आणि प्रत्येक संकटात मार्ग मिळेल. तसेच आपल्या पतीला देखील दीर्घायुष्य लाभेल आणि त्यांना काही आर्थिक, नोकरीत किंवा इतर कोणत्याही गोष्टीसाठी अडचणी असतील तर त्यातून आपल्याला मार्ग हा नक्कीच आपले स्वामी महाराज आपल्याला दाखवतील. वटवृक्षाविषयी स्वामी समर्थ महाराज काय सांगतात हे आपण आता पाहूया. स्वामी म्हणतात, वटवृक्ष हे आमचे मूळ स्थान आहे. वटवृक्षाखाली ब्रह्मा मीच आहे, वटपत्र शयनी नारायणी मीच आहे आणि याचमुळे वटपौर्णिमे दिवशी आपण स्वामींच्या सेवा करायच्या आहेत, कारण वटवृक्ष हा स्वामींचा अतिशय प्रिय वृक्ष आहे. वटवृक्षाखाली स्वामींचं अखंड वास्तव्य आहे, त्यामुळे वटपौर्णिमे दिवशी आपण या सेवा केल्यानं आपल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतात. म्हणूनच या दिवशी आपण काय सेवा करायच्या हे आपण माहिती घेणार आहोत. मैत्रिणींनो, प्रत्येक महिन्याला पौर्णिमा येत असते. वर्षातून काही पौर्णिमा या विशेष महत्त्वाच्या पौर्णिमा मानल्या जातात आणि ह्या पौर्णिमा आपल्यासाठी अतिशय फलदायी देखील असतात. या पौर्णिमांना महापौर्णिमा असे म्हणतात. त्याचपैकी एक महत्त्वाची आणि मोठी पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. या वटपौर्णिमेला देखील विशेष महत्त्व आहे. पौर्णिमा म्हटलं तर काही विशेष मानल्या जाणाऱ्या पौर्णिमा watpornema, कोजागिरी पौर्णिमा, मार्गशीर्ष पौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा. या पौर्णिमा देखील महापौर्णिमा या नावाने ओळखल्या जातात आणि त्याचप्रमाणे महत्त्वाची आणि आवडती पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. पौर्णिमेचं देखील काही विशेष महत्त्व आहे. वटपौर्णिमा ही आपण आपल्या स्वामींसाठी विशेष साजरी करू शकतो, कारण स्वामींचा आवडता वृक्ष आहे वटवृक्ष. याचे पूजन आपण या दिवशी करत असतो. यामुळे स्वामी माऊली आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा देखील पूर्ण करतात. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला वटपौर्णिमा असे म्हणतात. या पौर्णिमेला सौभाग्य प्राप्तीसाठी या वटवृक्षाची पूजा केली जाते. या पौर्णिमेला स्त्रियांच्या अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा केली जाते. वटवृक्ष हे अखंड ब्रह्मांडाचे प्रतीक आहे. या वटवृक्षाच्या मुळामध्ये ब्रह्मांडाची मूळ शक्ती असते. वटवृक्ष हा महाशक्तिशाली वृक्ष मानला जातो. वटवृक्षाच्या मुळाशी स्वामींचे स्थान आहे असे सांगितले जाते. यामुळे स्वामींना मूळ पुरुष असे देखील म्हणतात. श्री स्वामी समर्थ महाराजांचे क्षेत्र अक्कलकोट येथे वटवृक्षाखाली स्वामी समर्थ महाराजांनी दीर्घकाळ वास्तव्य केलेले आहे. वटपौर्णिमे दिवशी आपण काय करायचं, कोणती उपासना करायची, तर याबद्दल आपण माहिती पाहूया. या दिवशी आपण उपवास करायचा आहे. या दिवशी आपण स्वामींची षोडोपचारे पंचोपचारे पूजा करायची आहे. स्वामींना अभिषेक घालायचा आहे. स्वामींच्या मठात मंदिरात जाऊन आपण मनोभावे स्वामींना नमस्कार करायचा आहे. आपल्या इच्छा स्वामींना सांगायच्या आहेत. स्वामींना मुजरा करायचा आहे. स्वामींच्या षडाक्षरी मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण अखंड जप करायचा आहे. त्याचप्रमाणे स्वामी अथर्व शिष्य आपण म्हणायचं आहे. अक्कलकोट स्वामींचं महात्म्य वाचायचं आहे. या दिवशी आपण स्वामींचा वास असलेल्या वटवृक्षाचं पूजन करायचं आहे. वटवृक्षाची आपण हळद, कुंकू, धूप, दीप, फुलं, अगरबत्ती वाहून पूजन करायचं आहे. ही पूजन करताना आपण काही मंत्र म्हणायचे आहेत. तर मैत्रिणींनो, ते मंत्र काही असे, आपण स्वामींचा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. मंत्र सांगते, ओम मूळ पुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात. या स्वामी गायत्री मंत्राचे आपण पठण करायचे आहे. हा मंत्र आपण 11, 21, 31, 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. हे मंत्र म्हणत आपण वटवृक्षाला प्रदक्षिणा घालायची आहे. मैत्रिणींनो, हा मंत्र स्त्री पुरुष दोघेही म्हणू शकतात. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम मूळ पुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात. हा मंत्र स्त्री पुरुष दोघेही म्हणू शकतात आणि हा मंत्र म्हणताना आपण वटवृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. वटवृक्षाला प्रदक्षिणा घालत हा मंत्र म्हणायचा आहे. तर मैत्रिणींनो, त्यानंतर स्त्रियांनी भगवान श्री स्वामी समर्थाय नमः मम अखंड प्राप्ती सौभाग्य प्राप्ती वरप्राप्ती कुरु कुरु स्वाहा हा मंत्र म्हणायचा आहे. स्त्रिया ज्यावेळेस प्रदक्षिणा घालतात त्यावेळेस त्यांनी हा मंत्र म्हणायचा आहे. सौभाग्य स्त्रियवती स्त्रियांनीच हा मंत्र म्हणायचा आहे. त्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि संकटांपासून मुक्ती मिळेल. मैत्रिणींनो, मी दोन मंत्र सांगितले आहेत, ते तुम्ही लक्षात घ्या. पुरुषांनी अगर स्त्रियांनी जो मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र काही असा, ओम मूळ पुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात. या मंत्राचं पठण स्त्री पुरुष दोघंही करू शकतात. आणि फक्त स्त्रियांनी, विवाहित स्त्रियांनी कोणता मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थाय नमः मम अखंड सौभाग्य प्राप्ती वरप्राप्ती कुरु कुरु स्वाहा हा मंत्र स्त्रियांनी म्हणायचा आहे. या दोन्ही मंत्राचे स्क्रीनशॉट मी तुम्हाला दिलेले आहेत, ते तुम्ही पाहून हे मंत्र लक्षात ठेवू शकता आणि व्हिडिओमधील स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही हे मंत्र म्हणू देखील शकता. तर मैत्रिणींनो, या मंत्रांमुळेच किंवा या पूजेमुळे आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. वटपौर्णिमेला आपण स्वामींच्या या सेवा केल्या तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, स्वामींचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतात. आणि हे व्रत, हे उपासना झाल्यानंतर आपण वटपौर्णिमे दिवशी दिवसभर स्वामी समर्थांचे नामस्मरण करायचे आहे. आपल्याला शक्य तेवढे जास्तीत जास्त आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी आपल्याला सात्विक भोजन करायचं आहे. यामध्ये कांदा लसूणचा वापर अजिबात करायचा नाही. तसेच या दिवशी आपण स्वामी महाराजांना कोणता नैवेद्य दाखवायचा तर कांदा लसूण विरहित आपण स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा. वटपौर्णिमे दिवशी जवळजवळ सगळ्यांच्याच घरात पुरणपोळी केली जाते. तर मैत्रिणींनो, तुम्ही या पुरणपोळीचा नैवेद्य, गोडाधोडाचा नैवेद्य तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना दाखवू शकता. शक्य नसेल तर आपल्या घरात जे काही बनेल त्यात कांदा लसूण न वापरता आपण हा नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवू शकतो. या सेवा केल्याने स्त्रियांना सौभाग्य प्राप्त होते. पतीच्या पाठीशी श्री स्वामी समर्थ महाराज अखंड उभे राहतात. त्यांच्या मागे कोणते टेन्शन असेल किंवा कोणते संकट आले असेल तर महाराज त्यांच्याकडे ते पोहोचू सुद्धा देत नाहीत. एवढे महत्त्व आहे या दिवसाचे. या व्रतामुळे सुख समृद्धी ऐश्वर प्राप्ती होते. त्यामुळेच या वटपौर्णिमेला म्हणजेच महापौर्णिमेला तुम्ही या स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा करायच्या आहेत. वटपौर्णिमेच्या पूजेसोबत आपण या सेवा करायच्या आहेत. तुम्ही वटपौर्णिमेची पूजा झाल्यानंतर तुम्ही या सेवा वटपौर्णिमे दिवशी वडाखाली हे दोन मंत्र म्हणून तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या या सेवा करू शकता. जर हे मंत्र म्हटले तर आपल्या आयुष्यात नक्कीच बदल होतील आणि स्वामींचे आशीर्वाद आपल्याला मिळतील. त्याचप्रमाणे आपल्या पतीच्या आरोग्यात देखील सुधारणा होईल आणि पतींना कोणत्या अडचणी असतील तर ते स्वामी समर्थ महाराज त्यांना अलगद बाहेर काढतील. त्यांच्या नोकरीमध्ये, आरोग्यासाठी आपण या सेवा करू शकतो. पतींच्या अडचणींवर मात करण्यासाठी, व्यवसायात प्रगती होण्यासाठी वटपौर्णिमे दिवशी आपण स्वामी समर्थ महाराजांच्या या सेवा नक्की कराव्या. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.